नमस्कार शेतकरी बंधूंनो, कृषी पर्व या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत. आपण जर यूट्यूब चॅनल नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे तुरीचे बाजारभाव बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे तुरीचे बाजारभाव, कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज तुरीला किती भाव मिळतो याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. चला तर मग सुरू करूया. तर पहिली बाजार समिती भोकर, आवक आलेली 4 क्विंटलची, किमान दर भेटले 7185 रुपये, कमाल दर भेटले 7185 रुपये आणि सर्वात दर भेटले 7185 रुपये. त्यानंतरची बाजार समिती अचलपूर, आवक आलेली 85 क्विंटलची, किमान दर भेटले 6800 रुपये, कमाल दर भेटले 7300 रुपये आणि सर्वात दर भेटले 7075 रुपये. त्यानंतरची बाजार समिती अमरावती, आवक जात आहे लाल, आवक आलेली 555 क्विंटलची, किमान दर भेटले 7200 रुपये, कमाल दर भेटले 7450 रुपये आणि सर्वात दर भेटले 7325 रुपये. त्यानंतरची बाजार समिती नागपूर, जात आहे लाल, आवक आलेली 4068 क्विंटलची, किमान दर भेटले 7100 रुपये, कमाल दर भेटले 7500 रुपये आणि सर्वात दर भेटले 7400 रुपये. त्यानंतरची बाजार समिती सावनेर, जात आहे लाल, आवक आलेली 1345 क्विंटलची, किमान दर भेटले 6700 रुपये, कमाल दर भेटले 7400 रुपये आणि सर्वात दर भेटले 7125 रुपये. त्यानंतरची बाजार समिती रावेर, जात आहे लाल, आवक आलेली 3 क्विंटलची, किमान दर भेटले 6600 रुपये, कमाल दर भेटले 6605 रुपये आणि सर्वात दर भेटले 6600 रुपये. त्यानंतरची बाजार समिती परचूर, जात आहे लाल, आवक आलेली 8 क्विंटलची, किमान दर भेटले 7100 रुपये, कमाल दर भेटले 7250 रुपये आणि सर्वात दर भेटले 7120 रुपये. त्यानंतरची बाजार समिती गंगाखेड, जात आहे लाल, आवक आलेली 11 क्विंटलची, किमान दर भेटले 7000 रुपये, कमाल दर भेटले 7100 रुपये आणि सर्वात दर भेटले 7000 रुपये. त्यानंतरची बाजार समिती तुळजापूर, जात आहे लाल, आवक आलेली 10 क्विंटलची, किमान दर भेटले 7000 रुपये, कमाल दर भेटले 7250 रुपये आणि सर्वात दर भेटले 7200 रुपये. त्यानंतरची बाजार समिती सोनपेठ, जात आहे लाल, आवक आलेली 66 क्विंटलची, किमान दर भेटले 6600 रुपये, कमाल दर भेटले 7100 रुपये आणि सर्वात दर भेटले 7000 रुपये. तर हे होते मित्रांनो आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे तुरीचे बाजारभाव. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. या यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.